नमस्कार मित्रांनो, आज लोकनेते सुरेश अण्णा धस यांच्या वाढदिवसानिमित्त आपले नगरपंचायतचे नगरसेवक शरद तात्या बामदळे व गणेश बामदळे यांनी एक स्तुत्य उपक्रम राबवला व ते त्यांच्या ह्याच्यात सांगतील.
आज सुरेश अण्णा धस यांच्या वाढदिवसानिमित्त कुठलंही बॅनरबाजी वगैरे न करता गरीब लेकरांना ब्लँकेट व जेवणाचं या ठिकाणी नियोजन अण्णांच्या वाढदिवसानिमित्त केलेलं आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो.
आज एकलव्य शिक्षण संस्था शंकरराव जाधव यांनी हे चालू केलेले आहे. इथं आपण लोकांना म्हणजे विद्यार्थ्यांना ब्लँकेट आणि जेवणाची व्यवस्था केलेली आहे. आपण रात्री ढोक महाराजांचं कीर्तन घेतलेलं आहे. सांप्रदायिक कार्यक्रम आज ह्यो आहे विद्यार्थ्यांसाठी, आदिवासी विद्यार्थ्यांसाठी एक अतिशय सुंदर असा कार्यक्रम घेतलेला आहे. त्यांना लागेल त्या सोयी, ब्लँकेट हे ते काय जे काय लागेल जेवणाची सोय, आजची पंगत आपण त्यांना ते योग्यरित्या दिलेली आहे. आणि त्यात ह्याच्यातून जे आपण करणार आहेत हे अण्णांना ह्या शुभेच्छा ह्या विद्यार्थ्यांच्या वतीने राहतील, एवढीच विनंती.